आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
येवल्यात इको कार व कंटेनरचा समोरासमोर भीषण अपघात, एक ठार, एक गंभीर जखमी. नगर मनमाड महामार्गावर बाबुळगाव शिवारात 16 जानेवारीच्या मध्यरात्रीच्या सुमारास इको कार व कंटेनरचा समोरासमोर भीषण अपघात होऊन या अपघातात इको कारमधील चालक शांतीलाल सुरेश पावरा, शिरपूर हा जागीच ठार झाला असून त्याच्यासोबत असलेला शेरसिंग रामदास पावरा, राहणार बेलवाडी, मध्य प्रदेश हा गंभीर जखमी झाला आहे. अपघात एवढा भीषण होता की इको कारचा अक्षरशः चक्काचूर झाला असून कंटेनर चालक घटनास्थळावरून पसार झाला आहे. या अपघातानंतर नगर मनमाड वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. येवला शहर पोलिसांनी अपघाताची नोंद केली असून पुढील तपास सुरू केला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.